बघा, जर वर्गात 160 cm उंचीपेक्षा जास्त उंची असणारी 18 मुले आहेत आणि जर हे एकूण मुलांच्या 3/4 असतील व एकूण मुले वर्गातील एकूण विद्यार्थ्यांच्या 2/3 असतील तर त्या वर्गामध्ये एकूण मुलींची संख्या किती असा प्रश्न विचारला. वर्गामध्ये लेकरांनो 18 मुलं असे आहेत. हे 18 मुलं असे आहेत की ज्यांची उंची गणित म्हणते 160 cm आहे. आता लक्षात घ्या, पुढं गणित म्हणते की ज्यांची उंची 160 cm अशी जी मुलं आहेत 18, हे मुलं किंवा या मुलांचं हे 18 प्रमाण एकूण मुलांच्या 3/4 या दर्शवलेल्या नामाभिधानावरून किंवा या प्रस्तुत प्रश्नातील या वाक्य रचनेवरून आम्ही त्या वर्गातील एकूण मुले किती याचा शोध घेऊ शकतो. उंच असलेल्या या मुलांची संख्या वर्गातील एकूण मुलांच्या 3/4. मग वर्गातील एकूण मुलं काढायची कशी? प्रश्न मनाशी असा करायचा लेकरांनो की अशी कोणती संख्या जिचे 3/4 म्हणजे 18 उंच मुलं, लक्षात घ्या. मग अशी ती उदाहरणार्थ एक्स संख्या जिचे 3/4 म्हणजे 18. आता एक्स 3 यांचा गुणाकार का करायचा? कोणतंच पद कोणती संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. आता बनतात दोन अपूर्णांक, अपूर्णांकामध्ये अंश अंशाचा छेदा छेदाचा गुणाकार असतो. 4 1 4 छेदस्थानी समोर 18, 3 एक्स एकटे करा, 18 कडे जाताना 4 भागीला. लेकरांनो आता एक्सला एकटं करू, या 18 गुणीला 4 कडे जाताना 3 भागीला आणि हा भाग 6 न जातो सर, म्हणजे एक्स बराबर 6 गुणीला हे 4 अर्थात 24. हे जे उत्तर प्राप्त झालं हे उत्तर काय तर वर्गातील एकूण मुलं, वर्गातील एकूण मुलं सर, वर्गातील एकूण मुलं किती? त्याचं उत्तर 24 पैकी 18 मुलं काय आहेत? उंच आहेत. ही 18 मुलांची संख्या वर्गातील एकूण मुलांच्या 3/4.
वाटल्यास तुम्ही टॅली करायचा असेल, 24 चे 3/4 काढा, 4 सख 24, आता 6 आणि 3 उरले 18. हा झाला पडताळा वाघसरचा, लक्षात घ्या. आता पुढं काय म्हणते प्रश्न जो विचारला, वर्गातील एकूण मुली किती, त्यासाठी आता वर्गाचा पट शोधा, म्हणजे वर्गामध्ये असलेली एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती. बघा, वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या काढायची कशी? बघा, इथे एक पुन्हा वाक्य दर्शवलं की एकूण मुले, वर्गातील एकूण मुले वर्गातील एकूण विद्यार्थ्यांच्या 2/3. हे जे वर्गातले एकूण मुलं आहेत 24, हे 24 मुलं म्हणजे वर्गातील एकूण विद्यार्थ्यांच्या 2/3. मग इथं परत असा प्रश्न करा की अशी कोणती संख्या आहे जिचे 2/3 म्हणजे हे 24. अशी उदाहरणार्थ एक्स संख्या आहे जिचे 2/3 म्हणजे 24, एक्स 2 यांचा गुणाकार 2 एक्स छेदस्थानी 3 समोर 24, 2 एक्स एकटे करा, 24 कट जाताना 3 गुणीला स्वरूपात लेकरांनो एक्स ला एकटं करू, 24 गुणीला 3 कडे जाताना आता हे 2 भागीला स्वरूपात हा भाग जातो 12 न, एक्स बराबर 12 गुणीला 3, एक्स बराबर काय 12 3 36. ही वर्गातील एकूण विद्यार्थी म्हणा किंवा विद्यार्थ्यांची काय हो संख्या म्हणा. वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या 36. आता बघा, पैकी हे एकूण विद्यार्थी इथं मांडतो वाटल्यास थोडक्यात, वर्गातील एकूण विद्यार्थी बराबर 36 पैकी मुलांची संख्या, पैकी मुले किती आहेत हो, पैकी मुले हे बघा 24. मग हे 24 या एकूण विद्यार्थ्यातून हे मुलं वजा करा, 6तून 4 गेले 2 आणि 3तून 2 गेला 1. हे काय तर वर्गातील मुली. तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर, वर्गातील मुली किती, वर्गामध्ये एकूण मुली किती, त्याचं उत्तर 12. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, सरावानं गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणं ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.